श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडतीचा दिवस आहे, कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस आहे. या गुरुपौर्णिमेनिमित्त जर ज्यांना काही पारायण करायचं आहे, काही सेवा बऱ्याच महिलांच्या चालू आहेत, पण काही अडचणीमुळे सुख आहे दुःख आहे तर आपल्याला काही जबाबदाऱ्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी करणं शक्य होत नाही. मग अशी काय सेवा आहे की जी तुम्ही करू शकता, ज्याला कुठले नियम अटी नाही आहेत? तर थोडेसे अध्यात्मात आलो तर आपल्याला नियम अटी थोडेसे आपल्याला पाळावेच लागतात. आता स्वामीचरित्र सारामृत असो, मग ते तुम्ही जरी करायचं असेल तर त्याला काही नियम नाही आहे, पण परान्यवर्ज्य असतं किंवा आपण कधी कुठे गेलो तर संकल्पयुक्त असो तर ते परान्य खायचं असो, थोडेफार नियम असतात. गुरुचरित्र पारायणाचे पण नियम असतात. तर काय होतं ना, आपल्याला बऱ्याच वेळा काही नियम अटी पाळूनच महाराजांची सेवा करणं होत नाही. पण मी खरं सांगू का, तुम्ही आता ना दुःखात आहात, त्रासात आहात, काय करावं कळत नाही, मार्ग मिळत नाही, मना फक्त आयुष्यात तुमच्या आयुष्यात जे काही आता संकट, त्रास, दुःख चालू आहे ना, त्याला सोडून दोन मिनटं फक्त मन शांत ठेवून महाराजांकडे बसा, त्यांना दुःख सांगा, त्यांच्यावर रागवा, रडा, खूप रडा. आणि मी खरं सांगू का, परमेश्वराजवळ रडू येणं आणि परमेश्वरा समोर रडणं स्वतःला खूप भाग्यवान समजा. कारण काही लोक काही लोकांना आपल्याकडून रडून ऐकायची सवय असते आणि जगाला हसून सांगण्याची सवय असते, पण त्या पद्धतीने देवाने आपल्याला देवाकडे आहे ना, देवाकडेच खरं तरी मागायचं आणि देवाकडेच रडायचं, बाकी कोणासमोर रडायचं नाही. आणि महाराज नेहमी म्हणायचे, जो माझ्यासमोर झुकतो ना त्याला आयुष्यात कधीच कोणाजवळ कोणासमोर झुकायची गरज पडत नाही. आणि खरं सांगू का, म्हणून तुम्हाला मला सांगते की आता दुःख आहेत, संकट आहेत, त्रास आहे, तुम्ही सगळं महाराजांना सांगा. आणि ते सांगितल्यावर, सगळं बोलून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त रोज महाराजांजवळ बसून अगदी दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं, जेवढं तुम्हाला जमेल अगदी पाच मिनटं पण बघा, चालता बोलता उठता बसता आपण नामस्मरण करतच असतो, त्याला काही शंका नाही आणि ते करावंच. तर नामस्मरण हे कलियुग कलियुगात नामस्मरणासारखी सेवा नाही आहे. एक स्वामीचरित्र सारामृत आणि एक महाराजांचं नामस्मरण हे खूप मोठं आहे. जेव्हा आपण नामस्मरण करत असतो, महाराजांचं नामजप करत असतो, तेव्हा महाराज आपल्याला अखंड जपत असतात, यात काही शंका नाही. असं तर आपण चालता बोलता करतो, पण त्याला चालता बोलता पण पण मन किती भरकटत असतं, काहीतरी दिसतं, मग आपण गाडीवरच चालतो, आपली दृष्टीचंच पण काहीतरी माणसंच दिसतात, हॉटेल दिसतं, कधी चांगलं वाईट बऱ्याच काही गोष्टी आपल्या नजरेत दिसतात. पण महाराजांसमोर बसून दुःख, चिंता, त्रास सगळं सोडून, महाराज मला माझ्या इच्छेनुसार जगायचं नाही आहे, मला तुमच्या इच्छेनुसार जगायचं आहे. स्व इच्छेने जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेने जगण्यात जो आनंद आहे, जी मजा आहे ती कशातच नाही. म्हणजेच मला काय हवं आहे त्याच्यापेक्षा महाराज मला काय देणार आहे. चांगली ही संकल्पना आणि ही कन्सेप्ट जेव्हा मनात ठेवली ना, काही नाही जे माझ्या माझ्या मनाविरुद्ध घडलेलं आहे ते महाराज मला देणारच नाही आहे, असंच एक मनात ठरवायचं आणि कार्याला सुरुवात करायची. म्हणून सांगते, स्वइच्छेने जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेने जगण्यात आनंद आहे ना. महाराजांसमोर बसून आज दहा मिनटं झाली की उद्या बारा मिनटं, पंधरा मिनटं, अगदी दिवस रात्र अखंड कधीही तुम्ही महाराजांसमोर बसून श्री स्वामी समर्थ नामस्मरण करताना मन लागत नाही, झोप येते, मनात असंख्य अखंड असे प्रश्न येतात. त्यावेळेस आपल्याला आपल्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं. आता व्हिडिओ थांबवा आणि तुम्ही म्हणा बरं श्री स्वामी समर्थ. आपल्याला ह्या नाकाच्या शेंड्याकडे बघायचं आहे आणि आपल्याला आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठलाच विचार तुमच्यासमोर नाही येणार, कारण तुमचं लक्ष केंद्रित ह्या तुमच्या आवाजाकडे असणार आहे. तुमच्या ह्या नाकाकडे डोळे बंद करून ह्या नाकाकडे बघायचं आहे आणि आठवायचं आहे, महाराजांची छबी समोर ठेवायची आहे. श्री स्वामी समर्थ. नाही तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे चुकीचं आहे. नामजप करत असताना प्रत्येक त्या नावामध्ये आपल्याला मुखातून उच्चारलं पाहिजे आणि कुठलीही सेवा करत असताना स्वतःला ऐकू येईल या आवाजात सेवा करायची असते. तुम्ही करून बघा. दुःख, चिंता, त्रास सगळं सोडून द्या आणि सेवेला लागा. सेवा म्हणजे काय तर अखंड नामस्मरण. वैयक्तिक अनुभव सांगते, करता करविता तूच एक स्वामीनाथा. तुमचे कष्ट, तुमचे प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात, पण त्याच्याबरोबर महाराजांची साथ, त्यांचा वरदहस्त डोक्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं. तुमची कुठलीही सेवा कधीच वाया जाणार नाही. नामजप करा. महाराज महाराजांच्या सेवेत तुम्ही आला आहात, तुमचं सगळं चांगलं होणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नामजप करायचं आहे. तुम्ही चिंता काय आहो, आयुष्यभर आयुष्य दुःख असणार आहे, त्रास असणार आहे. देवाने एखाद्याला जर काहीतरी दिलेलं आहे तर त्याच्यातलं काहीतरी कमी पण केलेलं आहे. मग आपल्याकडे जर त्याच्या इतकी कमतरता नाही आहे तर त्याच्या इतकं सुख पण आपल्याकडे नाही आहे. जे आहे त्याच्यामध्ये समाधान, आनंद, समाधान मानण्यात आणि तो आपल्यात आत्मसात केला पाहिजे. मग आपणही ते मानलं पाहिजे. आज जर तुम्ही महाराजांची सेवा हातात घेतली आहे, नामजप तुम्ही हातात घेतलेला आहे, तुमचं आयुष्य कधी कुठलं कधीच संकट येणार नाही. तुम्ही मला जेव्हा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरी लिहिताना तरी त्या सेवेची सुद्धा फळ तुम्हाला महाराज देणार आहे. पण त्याच्याबरोबर तुमचे कर्म पण चांगलं असणं महत्त्वाचं आहे. कधी कोणाबद्दल म्हणजेच वाईट बघणं, आचार विचार नसावे, नेहमी चांगले विचार असावे, चांगली वृत्तीचे लोक आपल्या आसपास असावे आणि ते कितीही वाईट असो, कोणीतरी वाईट वागते हे त्याचे कर्म आहे, पण तुम्ही वाईट वागताय हे तुमचे कर्म आहेत आणि महाराजांनी आपल्याला ते शिकवण दिलेली नाही आहे. तुम्ही चांगलंच वागा, तुमचं चांगलंच होणार आहे. भले तुम्ही सेवा थोडी कमी करा, पण तुम्ही चांगलं वागण्याचं फळ तुम्हाला महाराज तुम्हाला देणार आहे. तुमच्या लेकराबाळांना महाराज ते फळ देणार आहे. म्हणून सांगते, नामजप करा. मला माळ घ्यायची नाही आहे, मला नाही मला ग्रंथ वाचणं शक्य, माझी मनस्थिती नाही आहे. म्हणजेच सेवा करण्यासाठी मनस्थिती असणं पण महत्त्वाचं असतं. कारण जर दुःख आहे, संकट आहेत तर अख्खं लक्ष त्याच्याकडेच राहतं. मग आता सेवेत मन लागत नाही, मग अशा वेळेस काय करू शकतो? अरे तुम्ही नामजप करा ना, देवासमोर बसा, नतमस्तक व्हा, इथे मुजरा करा, रडा चिडा, सगळं सांगा, मन हलकं होईल आणि मग सेवा करू वाटेल. आणि ती सेवा काय आहे तर नामजप, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं तुम्ही करू शकता. करून बघा, एकवीस दिवस नामजप करा, तुम्हाला आयुष्यभर महाराज जपणार आहेत. हे शब्द आहे माझा, तुम्ही करून तर बघा. श्री स्वामी समर्थ अखंड चालता बोलता उठता बसता करतो, पण इथे बसून तुम्ही बघा, आपण व्हॉट्सअपवर इंस्टाग्रामवर ओपन केल्यावर पंधरा मिनटं कुठे जातात कळतही नाही. तर आपला तेवढा जर टाईम इथे घातला, तुम्ही महाराजांसमोर जर त्याचा वापर केला तर त्या वेळेचा आयुष्यात तुमचं कल्याण होईल, तुमचे दिवस बदलल्याशिवाय राहणार नाही. हे शाश्वत सत्य आहे. अभिमानाने तुम्हाला सांगते, कारण मला माहिती आहे की महाराज माझ्या आयुष्यात काही सुख काही दुःख आहेत, तर दुःख आहेत ते माझ्या कर्मामुळे आहेत, सुख आहेत ती सगळी तुमची कृपा आहे नक्कीच. तर तुम्ही पण सेवेला लागा आणि जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.